मिरज तालुक्यातील कवलापूरमध्ये किरकोळ कारणातून एका तरुणास लाथाबुक्क्यांसह सळईने बेदम मारहाण करण्यात आली. सदर मारहाणीची घटना ही शुक्रवार दिनांक 23 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास घडली. या प्रकरणी जखमी मंगेश सत्यविजय पाटील वय वर्ष 40 राहणार कवलापूर यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिलेली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या पंडित दिनकर पाटील वय वर्ष 48 आणि महेश दिनकर पाटील वय वर्ष 45 दोघे राहणार कवलापूर या दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी मंगेश पाटील हे आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील कवलापूरमध्ये राहतात. शुक्रवार दिनांक 23 फेब्रुवारी रोजी सकाळी 9:30 वाजण्याच्या सुमारास मंगेश पाटील हे चावडीजवळ थांबले होते. यावेळी संशयित पंडित पाटील हे त्या ठिकाणी आले. त्यांनी ते शेत आमचे आहे, आमच्या शेतातील शाळूच्या पिकाला हात लावायचा नाही तर तुला ठेवणार नाही अशी धमकी देत वाद घालू लागले. दोघांमधील वाद वाढल्याने पंडित यांचा भाऊ महेश पाटील हे हातात सळई घेऊन पळत येऊन मंगेश पाटील यांना मारू लागला. यावेळी मारण्याचा प्रयत्न करत असताना त्या ठिकाणी असणाऱ्या मंगेशच्या मित्रांनी अडवले. त्यानंतर पंडित पाटील यांनी मंगेश पाटील यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. घडलेल्या या घटनेनंतर मंगेश पाटील यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित दोघांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, SBN Marathi, Kavalapur.